ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
राज्यातील सर्व नेते एकत्रित करून शरदचंद्रजी पवार यांना अडचणीत आणले जात आहे. सुप्रिया सुळे यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतो. या अशा परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्ता शांत राहू शकत नाही. म्हणून आज माझ्याच शेजारील तालुक्यामध्ये म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये येऊन मी सौ सुप्रिया सुळे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करीत असून ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक असल्याचे उत्तम जानकर यांनी सांगितले. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सौ सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ इंदापूर येथे आयोजित केलेल्या सभेमध्ये माळशिरसचे नेते उत्तमराव जानकर बोलत होते. यावेळी बोलताना पुढे उत्तमराव जानकर म्हणाले की, मी व मोहिते पाटील अनेक वर्षापासून एकमेकांचे पारंपरिक विरोधक होतो. मात्र अशा परिस्थितीमध्ये आपण एकत्रित का आलो याचे गुपितच उत्तम जानकर यांनी आपल्या भाषणात सांगून टाकले. पहा, उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये वैर का संपले याची सविस्तर माहिती उत्तमराव जानकर यांच्याच शब्दात.
साहेब संकटामध्ये आहे. सुप्रिया ताईंना सुद्धा सगळ्या बाजूनी घेरलं जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुणीतरी बंडखोर विचाराचा माणूस या सगळ्यांची फळी तोडून बाहेर पडला पाहिजे, ही या राज्यातल्या सगळ्यांची अपेक्षा होती. आणि म्हणून मित्रांनो, एका बाजूला सगळं साम्राज्य होतं, मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीमधून बाहेर पडलेले होते आणि सगळं रान त्या ठिकाणी मोकळं होतं. परंतु तो विचार या महाराष्ट्रावरती गुलाम लादू पाहणाऱ्यांची ही जी फौज आहे ही कुणीतरी तोडली पाहिजे. आपलं वैर उद्या करता येईल, परंतु साहेबांना कुणीतरी हात दिला पाहिजे, अधिकार दिला पाहिजे. आणि यासाठी मोहिते पाटलांचं आमचं वैर आम्ही त्या ठिकाणी संपवलं. नुसतं वैरच संपवलं नाही तर मोहिते पाटलाला पुढाकार घेऊन मी त्या ठिकाणी उभं केलं. नुसतं उभं केलं नाही, दोन नेते एकत्र आले म्हणून मतदार एकत्र येतात असा विषय होत नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही शेजारचा आहे. गेल्या वेळेला आम्ही एक लाख सोळा हजाराचं तालुक्यातलं मताधिक्य दिलं होतं. आम्ही दोघंही साहेबांच्या विरोधामध्ये होतो. आमचा हा माढा पुरोगामी कधीही जाऊ शकत नव्हता. मी एकटा जरी बाहेर राहिलो असतो तरी त्या ठिकाणी संजय मामांचा विजय झाला असता.
परंतु हा पुरोगामी माढा सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पाडावा लागला. आणि त्यानंतर ही नेतृत्व संपवायची, उत्तमराव जानकर मोहिते पाटील यांचा विरोध आहे आणि या दोघालाही संपवलं पाहिजे ह्या विचारानं ही कूटनीती या आमच्या मतदारसंघावरती घोंगावू लागली.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.